Three Cheers च्या मातृदिन विशेष भागात मी भक्ती तुमचं स्वागत करते. आईच्या हातची चव ही फक्त चव नसते, तर ती एक भावना असते आणि त्यात असंख्य लज्जतदार आठवणी जपलेल्या असतात. तुम्हीच आता विचार करा की तुमच्या आईच्या हातचा तुम्हाला कोणता पदार्थ आवडतो. मी जेव्हा विचार केला तेव्हा मला दोन पदार्थ आठवले. एक म्हणजे आमटी आणि दुसरी म्हणजे तिची बटाट्याची भाजी. आई समोर आली की तिची बटाट्याची भाजी मला अगदी तशी करून पाहावी असं वाटायचं. अनेक वर्ष ती बटाट्याची भाजी करत होती, पण चव म्हणून कधी बदलली नाही. हे असं कसं जमतं आपल्या आयांना, असा प्रश्न मला पडायचा. तिच्याबरोबर व्हिडिओ करायचा मात्र राहूनच गेला. गेल्या वर्षी तिचं निधन झाल्यानंतर मला प्रकर्षाने असं वाटलं की हे पदार्थ आपण जपले पाहिजेत आणि त्यानिमित्ताने सुरुवात झाली ती खाऊन तर पाहायची. तेव्हा मी आईची सारखीच बटाट्याची भाजी केली होती. उद्देश हाच की आपल्या माणसांचे पदार्थ हे व्हिडिओच्या माध्यमातून जपले जावेत आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचावेत. असाच एक हृदय प्रयत्न केलाय कुंदा मावशी यांच्या मुलांनी त्यांचं रुची हे पुस्तक काढून. या रुची पुस्तकात कुंदा मावशींनी तयार केलेले 44 पदार्थ आहेत आणि हे पदार्थ त्यांनी पुस्तकाच्या माध्यमातून जपले. तर आज आपण याच पुस्तकातला एक हटके पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे Bhurka.
Bhurka.
तर काकूंनी आज केलेत Bhurka आणि त्याचे तीन प्रकार. तर आधी आपण रेसिपी पाहूया आणि मग काकूंशी गप्पा मारूया.
आपण आता Bhurka करतोय लसणाचा. त्यासाठी लसूण 8 ते 10 पाकळ्या लसणाच्या आहेत, त्या सोलून त्याचे बारीक तुकडे करून ठेवले. तसंच मिरची पण 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे तुकडे करून ठेवले. हे तोंडी लावणं आहे चटणीच्या ठिकाणी.
अच्छा.
3 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. त्यात आता मोहरी टाकून फोडणी करून त्यात लसूण टाकणार. आता मोहरी घालते. हा, झाले मोहरी, जिरे. आता हा लसूण चांगला लाल होऊ द्यायचा.
अच्छा, हळद नाही का घालायची याच्यात?
नाही,
अच्छा.
लाल कुरकुरीत लसूण.
भुरक्यासाठी तिखट घेते. हा
हे तिखट मीठ घ्यायचं असं आणि ते याच्यात घालायचं.
हा हा, आता त्याच्यात घालायचं.
ओके.
हा लसूण लाल झालाय ना, हा टाकायचा ह्याला. एकात एक दोन होत हे माहितीये का?
अच्छा.
हा, आता
आणि मिरची कधी घालायची?
मिरची ही काय आता घालायची.
असा लालसर झाल्यावर मग मिरची घालायची.
हा हा, आता ही पण मिरची पण होत आली लगेच, तापलेलं आहे ना.
हो हो.
याच्यात तिखट मीठ आणि लसूण आपण टाकला, हा भुरका तयार झाला.
लसूण आणि मिरची पण आहे ना?
मिरची पण आहे.
अच्छा.
हा, आणि भुरका हा असा ह्याचा कशाचा लसणाचा भुरका तयार झाला.
अच्छा, असा लालसर होतो तो मिरची आणि मीठ घालून
हा हा हा, आणि लालसर कशा त्याच्यामुळे तिखटा.
तिखटामुळे असा लालसर छान होतो.
हो, आता ह्याच्यात फक्त हे हा, आणि ह्याच्यात फक्त मिरची आणि हे या भुरक्यात फक्त मीठ, मिरची आणि लसूण.
आणि आता हे मीठ घेतलंय, हे मीठ घेतलंय आणि याच्यात फक्त आता
हा, तिखट मीठ टाकू आणि लसूण मिरची.
आणि या भुरक्यात तिखट मीठ आणि लसूण मिरची. अच्छा, ओके. असे हे दोन प्रकारचे भुरके तयार झाले.
हा, झालेले आहेत. हो, मी आता कोथिंबिरीचा भुरका सांगते.
ओके.
त्यासाठी अर्धी जोडी कोथिंबीर निवडून ओल्या नॅपकिननी पुसून घेतली आहे, ती अशी आता पसरून ठेवली आहे.
अच्छा, ओके ओके.
भरपूर तेल. हा हा हा, बस आता.
अच्छा, याच्यासाठी भरपूर तेल लागतं का? साधारण 4 ते 5 मोठे चमचे तेल ना?
हो, तेल. हा, 2 चमचे मोहरी, 1 चमचा जिरे, 1 चमचा हळद. का बरं मोहरी होत?
हिंग घालायचं.
हो, हिंगही घालायचं, चमचाभर हिंग. हळद टाकली आपण. त्याच्यानंतर कोथिंबीर घालायची. आता कोथिंबीर. हा हा, आता हे जे कोथिंबीरीचं हे केलेलं आहे त्याच्यात 4 चमचे तिखट, 2 चमचे मीठ घालून परतायचं.
5 ते 10 मिनिट ही कुरकुरीत व्हायला वेळ लागतो कोथिंबीर.
तिथपर्यंत हे असं परतत राहायचं का?
परतत राहायचं.
अच्छा, इतका सुंदर सुगंध येतो याचा आणि कोथिंबीर वडीचा कसा एक छान सुगंध असतो तसाच सुगंध या भुरक्याचा येतोय आणि असा रंग पण आता इतका छान हिरवागार दिसतोय, बघूनच असं छान टेम्पटिंग झालंय.
हो लगेच इच्छा होते खाय. छान खावसा वाटलाच पाहिजे, त्याशिवाय काय. तो भुरका खाऊन तुम्ही अगदी खुश व्हाल. पहा, चला आता टाका तिखट कमी कर. हा, आता हा जो भुरका केला ना आपण कोथिंबिरीचा, त्यात सगळं आपण टाकलं, पण गार झाल्यावर पोळी बरोबर भाकरी बरोबर खायला तो कुरकुरीत लागतो.
काकू, किती चटकदार आणि मस्त रेसिपी होती, इतकी पटापट झाली. तुम्ही काय सांगाल, हे पुस्तक कसं पुस्तकाविषयी काय सांगाल?
हेच माझं मनोगत की मी जे करते ते मुलांना आवडतं आणि तसं त्यांनी खावं अशी त्यांची हे आहे. त्याप्रमाणे मी त्यांना लिहून दिलेत.
अच्छा.
तसे लिहून दिल्यामुळे पोरी म्हटल्या की नाही म्हणे, मग आता हे एकच त्याला नाही, आम्हाला सगळ्यांना पाहिजे, म्हणून त्यांनी हे पुस्तक छापलं.
हो. अच्छा.
आणि मग सगळ्यांना मिळालं ते पुस्तक.
हो हो.
माझं बाजारात नाही, काही नाही, काही नाही पुस्तक. हे सगळं पुस्तक फक्त आपल्या लोकांना.
अच्छा, आपल्या लोकांना तुमचे पदार्थ पोहोचले जावेत या उद्देशाने हे.
हा हो जावेत आणि हो त्या उद्देशाने ते पुस्तक छापलं गेलं.
हो हो. मला एक काय छान वाटलं की तुमचे 44 पदार्थही त्यात किती वेगवेगळे पदार्थ आहेत आणि ते असे पुस्तकाच्या माध्यमातून म्हणजे तशीच्या तशी कृती करायची की तुमच्यासारखा पदार्थ तयार होणार ना?
नाही, हो तसाच होणार अगदी तसाच लिहिलाय मी त्यात, की मी जसं करते तसं आवडतं ना तुम्हाला, मग तुम्हालाही यावं ते.
हो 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 हो. आणि बुरक्याविषयी काय सांगाल? इतके छान चमचमीत बुरके आहेत.
आता चटणी नाही वेळेवर, काही मिळत नाही लगेच.
हो हो हो.
अशा वेळी मग हा लसूण घालून, तिखट मीठ लसूण घालून एक भुरका, एक भुरका कोथिंबिरीचा आणि एक भुरका नुसती मिरची.
हो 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 हो
हा, त्याला फक्त मग मीठ घातलं, त्याला तिखट आहे ते मिरची.
हो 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 हो.
हे असे 3 भुरके केले आणि हे भुरके ज्वारीच्या भाकरी बरोबर, बाजरीच्या भाकरी बरोबर छान लागतात.
अच्छा अच्छा, मी खाऊन पाहते आता.
हा, म्हणजे हो खाऊन बघायचं आणि डावी बाजू आपली सांगायची.
Okay, yes.
तर पहिला कोणता बघूया तिघांपैकी?
तुमच्यावर आहे.
ओके, तर हा लसूण मिरचीचा तिखट भुरका खाऊन पाहते.
हा.
लसणीचा एक कुरकुरीतपणा त्या भुरक्याला आहे आणि तिखट छान चव आहे.
हा. हं. हा.
झणझणीत असा भुरका आहे, म्हणजे गोड आणि तिखट असं जर काही पानात असेल तर हा भुरका खाण्याची मजा काही वेगळीच आहे.
हं. हा. हा. हा.
अतिशय छान भुरका आहे आणि असा तिखट झणझणीत मस्त भुरका आहे. मेन लसणाची चव इतकी छान कुरकुरीत लागते की मजा आली. आता आपण हा दुसरा भुरका बघूया, मिरचीचा.
हा. मिरचीचा. हा.
बापरे, मिरची खायची. <laughs> मिरची थोडीशी लावली आणि लसूण.
तिखट नाही लागणार पण छान लागणार, खमंग.
तुम्ही म्हणालात त्याप्रमाणेच फार तिखट नाहीये.
हा. हा.
मिरचीचा थोडासा तिखटपणा, लसणाची चव आणि खमंग चव, म्हणजे असा हा पटकन तयार होणारा आहे.
खमंग. हा.
तोंडाला चव आली या भुरक्यामुळे आणि भाकरी बरोबर तर तो फारच कमाल लागतोय.
हं. फारच छान. हो.
एकदम मस्त भुरका आहे. ज्यांना तिखट आवडतं त्यांच्यासाठी तर अतिशय मस्त पदार्थ आहे. आता कोथिंबिरी बरोबर, हो तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे अगदी कुरकुरीत झाली गार झाल्यावरती, हाताला लागते ती कुरकुरीत अशी.
हा. गार झालं. हा.
खरंच मस्त आहे हे. मग तिखट मीठ अगदी वेळेत छान बॅलन्स पडला याच्यात आणि मजा येते.
हं.
म्हणजे कोथिंबीर वडी खातानाचा जो आपल्याला एक वेगळी मजा येते, तशी कोथिंबीरीचा भुरका खाण्यात मजा येते.
हा. हा. हा.
काकू, तुमच्या हाताला लाजवाब चव आहे हे या निमित्ताने मला कळलं. पण तुम्हाला वेगवेगळे अन्नपदार्थ करून पाहावेत अशी वेगवेगळ्या याच्यात तुम्ही जे बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे बघायला गेलं तर याच्यात गोड गडगी आहे, हुरडा उपमा आहे, कोकोच्या वड्या आहेत, अशा सगळ्या वेगवेगळ्या रेसिपी कशा सुचल्या तुम्हाला?
छंद, हे करून पाहायचं, ते करून पाहायचं आणि त्याच्यातून हे गोड पदार्थ सगळे.
करत गेलात तुम्ही.
हो.
आणि तुमच्या हातचे पदार्थ, तुम्ही म्हणालात की कॉफी तुमच्या
हो. आजोबांना माझ्या आजोबांना फार, तू कर कॉफी, मला तुझी आवडते.
अच्छा, आजोबांना आवडायची. अच्छा.
त्याच्यातून मग वाटायला लागलं की अरे बा, आजोबांना हे आवडलं, आता त्यांना मग लाडू कर, काय करायचं ते त्यांच्यासाठी करायची. आणि त्यांना हे चांगलं म्हटलं की एकदम हो हो, आणि त्यामुळे करत राहिले सारखी.
अच्छा. हो, एक उत्साह येत असेल ना. अच्छा. काकूंनी दाखवलेले तिन्ही बुरके अतिशय अप्रतिम चवीचे आहेत. मजा खाली खाताना तिखट, झणझणीत, चटपटीत असे हे बुरके आहेत.
तुम्ही नक्की करून पहा आणि तुम्हाला जर हे पुस्तक विकत घ्यायचं असेल तर आपण नक्की संपर्क करा.
नमस्कार, मी स्वानंद मधुसूदन कुलकर्णी. आईच्या रुची या पुस्तक प्रकाशित केलं आहे, त्यानिमित्ताने हे सांगू इच्छितो की आईचे बरेचसे पदार्थ हे अगदी युनिक आहेत. तिच्या हाताला जी चव आहे ती वेगळीच आहे. तिने अगदी पाण्याला जरी फोडणी दिली तरी त्यालाही चव येईल हे निश्चितच. तिच्या या पदार्थ सगळे आम्हीही बरेच करण्याकरता ट्राय केला, पण तसं जमलं नाही. म्हणून तिने हे लिहून ठेवलेले पदार्थ किंवा तिने हे करत असलेले हे पदार्थ, त्याच्यासाठी लागणारे साहित्य, त्याची कृती, त्याचं प्रमाण हे सगळं लिहून ठेवावं असं वाटत होतं. ते त्याप्रमाणे आईने ते लिहिलं आणि तिच्या इच्छेप्रमाणे त्याचं पुस्तकही प्रकाशित केलं. हे पदार्थ लिहून ठेवायची संकल्पना जरी माझी असली तरी त्याला पुस्तक रूप देण्यात मोठं श्रेय माझ्या दोन्ही बहिणी मैत्रेयी व शर्मिष्ठा यांचेच आहे.
काकू, thank you so much. तुम्ही इतके छान बुरके दाखवलेत आणि माझ्या चॅनलमध्ये सहभागी झाला.
बस, तुम्हाला आवडले ना, मग ह्यातच मला सगळं मिळालं.
हो, मला खूप आवडले आणि मला माझ्या आईची आठवण हे पदार्थ खाऊन झाली, त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद.
हा,
मला खूप मजा आली. तुम्हाला आमचा
मलाही छान वाटलं तुमच्या बरोबर हे.
हो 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 हो, एक अनुभव मिळाला ना.
असं काही मनात नव्हतं पण झालं. हो हो हो.
हो, तुम्हाला आमचा एपिसोड कसा वाटला नक्की सांगा आणि तुमच्याकडे अशा काही वेगळ्या रेसिपीज असतील तर मला नक्की संपर्क करा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत Three Cheers.